सोलापूर जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेमार्फत जगन्नाथपुरी येथे पाठवण्यात आले आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा येथील श्री जगन्नाथपुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वे गाडीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रेल्वे स्टेशन येथे फीत कापून तसेच रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला व त्यानंतर ही रेल्वे जगन्नाथपुरीकडे प्रयाण झाली. या तीर्थयात्रेचा कालावधी दिनांक 11 ते 16 फेब्रुवारी 2025 असा असणार आहे. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेअंतर्गत ओरिसातील श्री जगन्नाथ मंदिर पुरी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे मॅनेजर श्री सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आज सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर कार्यालयाने सोलापूर ते जगन्नाथपुरी हे तीर्थयात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये 800 भाविक सहभागी झाले. त्याच्यापैकी 341 महिला असून उर्वरित पुरुष आहेत. त्यासोबतच ऑफिसमधले 10 कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ सोबत आहे. आणि आल्यानंतर इथे सर्वप्रथम त्यांची आपण व्यवस्थित रेल्वेने खूप चांगली सुविधा दिली होती. त्यांना पुष्पहार, तुळशीच्या माळा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं जोरात.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या योजनेअंतर्गत श्री जगन्नाथपुरीकडे जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसोबत संवाद साधला. तसेच त्यांनी तीर्थ दर्शनासाठी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण यात्रा कालावधी समाज कल्याणचे अधिकारी, कर्मचारी तसेच वैद्यकीय स्टाफ सोबत असून या अनुषंगाने काही तक्रार असेल तर तात्काळ संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.